Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
लाईट नाही.
लाईट येतच नाही थ्री पीस.
नाही, आमच्या काय थ्री पीस कायमस्वरूपी नाही, ते नाही खोटं बोलायचं, पण घराकडे जायला वाघ आहे ते यावे.
बोल ना मग, बोल ना.
दुसरं काय नाही.
आमच्याकडे थ्री पीसची लाईटच नसते.
पण मग त्याचा मुद्दा काय आहे ते सांग.
अहो
दोनच घंटे लाईट दिवसभर आणि लोक कंटाळून जातात पार
अहो
कंटिन्यू चालतच नाही.
बसून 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 बस येतात काम धंदा थोडा.
अहो ही बियाला लाईट आहे. तुम्हाला सांगतो, सकाळची ना तासभर लाईट सोडली का नंतर तुम्हाला सांगतो जी लाईट जाईल ना तर तुम्हाला सांगतो शुक्रवारची विषय चार वाजता लाईट आली, फक्त चालू करायला
त्याच्यात एखादा ब्रेक
हा हा बस वीसच मिनिटं लाईट राहते.
जातो रे ना तिथं फक्त पंधरा ते वीस मिनटं आणि ती ती लाईट चार वाजून पस्तीस मिनटं म्हणजे एक मिनटं सुद्धा पुढं नाही दिली, फक्त लगेच चार पस्तीसलाच लाईट घालावली. अहो या भरण्या करायच्या कशा?
हा, आम्हाला रात्रीचे वाघ आहेत, डुकरं आहेत, ऊस आहेत, वाघ नजर पडतात.
रात्रीच्या वाघ आहे एक तर, शेजारी ऊस आहेत आणि शाळू आहेत, जवळजवळ डोक्या एवढं शाळू झालं तर आता ते भरायचं कसं काय? तेव्हा कृपया करून आमची विनंती आहे बुवा, लाईट ही आठ तास नाही ना बारा तास ठेवायची, आठ तास आहे ना आठ तास
रात्रीचं वाघ येतात.
चारच तास द्या पण चांगली द्या.
सहा तास ठेवा, किंवा पण तुम्ही ती लाईट व्यवस्थित ठेवा.
कंटिन्यू ठेवा.
आणि हे बारीक पोरासारखं बारीक पोरासारखं तुम्ही आम्हाला फसवितात. लाईट गेली दहा वाजता तर आम्हाला साडे अकरापर्यंत आम्ही ते लाईट तुझी वाट पाहत बसतोय. आत्ताच येती मगच येती, तुमचा तिथं विषयसुद्धा कळत नाही का लाईट ही किती वाजता जाणार आहे, किती वाजता येणार आहे, याचा विषयसुद्धा तुम्ही आरखडा आम्हाला सांगती नाही. त्याचा आरखडा एक नीट मला वायरमॅनाला फोन करा, ते वायरमॅन फोन उचलती नाही.
वेळाबद्दल
अहो काय आबाटकातली परिस्थिती, मी आबाटकमधलं राहणार आहे. लाय वायर लाईटीच्या तारा तुटलेल्या आहेत, पडलं पोल, पण तिकडं कोणी बघाय येत नाही. तवा अक्षरशः तुम्हाला सांगतो ही लाईट व्यवस्थित सोडा, नसल तर आम्हाला आंदोलन करायला यावं लागेल बेल्यासाठी, कारण आळा चोवीस तास लाईट आहे. आम्हाला तुम्ही कमीत कमी सहा तास तरी लाईट द्या भरण्यासाठी. देतात तीन दिवस
ए बालू,
दिवसा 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 लाईट पाहिजे.
दिवसा देतात.
दिवसाच चाललंय.
तवा तुम्ही कृपया करून आमची विनंती आहे याच्यावर कोणतरी निर्णय घ्यावा आणि कोणी असू द्या, आमदार खासदार कोणी असू द्या, यांनी थोडासा याच्यात मार्गदर्शन करून याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा, ही विनंती आहे बुवा आमची एकदा.
वाघाच्या भीती.
बस शेतकरी का आता
एकच तास लाईट राहती, जास्त येतही नाही लाईट. लोक कटाळली पडते लाईटी पाहिजे. नाही तर मग ती डीपी तरी पण ठेवा म्हणावं, रातचीच सोडा.
हा एकच टाइम.
दिवसा लाईटही नको आहे, रातची द्या म्हणजे लोक काहीतरी करतील.
नको दिवसा द्या म्हणा.
एकतर वाघाचं बेव, वाघ आता हे बिबटे एवढे हे झाले सक्रिय का फार बोलता विषय नाही. बाया माणसं काय लाईटीचं काही आहे का नाही काही.
हो पार फार बारीक पोरासारखं
त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिक बोर्डाच्या साठी साहेबांना विनंती आहे बुवा, ते लाईटीचं हे करा, नाही तर अन्यथा मग
कधी कधी दोन दोन तीन तीन तास घालवायचा.
लाईट घालते
आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत आंदोलन घेऊ, आंदोलन करू शकतो बेला लाईट पावर हाऊस.
बघा तेव्हा चांगली लाईट.
एवढंच अं, आमची मागणी आहे ग्रामस्थांची आमच्या उत्तर.